नमस्कार मंडळी, मी सुदीप तुमचं स्वागत करतो एका मैदानाच्या अपडेटमध्ये. तर येत्या 20 तारखेला भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन केले वाटंबरेमध्ये, तालुका सोलापूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर आता त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. हरित क्रांती तरुण मंडळ वाटंबरे, तालुका सांगोला, जिल्हा संयुक्त विद्यमाने भव्य बैलगाडी शर्यतीचे आयोजन केले. तर त्यामध्ये आता किती गट असणार आहेत, त्याचप्रमाणे बक्षीस कसं असणार आहे ते आपण बघूया. तर जनरल गट असणार आहे, त्यामध्ये 51,000 रुपयाचं पहिले बक्षीस असणार आहे, द्वितीय बक्षीस असणार आहे 31,000 आणि तृतीय बक्षीस असणार आहे 21,000. तसंच ब गट असणार आहे, त्यामध्ये पहिलं बक्षीस असणार आहे 15,000 रुपये, दुसरं असणार आहे 7,000 रुपये आणि तिसरं असणार आहे 5,000 रुपये. तसेच आदत बैलगाडी असणार आहे, त्यामध्ये पहिलं बक्षीस असणार आहे 11,000 रुपये, दुसरं असणार आहे 7,000 आणि तिसरं असणार आहे 5,000. त्याचप्रमाणे मित्रांनो, गावातील बैलगाडी हे गट असणार आहे, त्यासाठी पहिलं बक्षीस आहे 11,111 रुपये, दुसरं बक्षीस आहे 7,777 रुपये, तिसरं बक्षीस 5,555 आणि चौथं बक्षीस 3,333 रुपये. तसंच मित्रांनो, गावातील आदत बैलगाडी पण असणार आहे, त्यासाठी पहिलं बक्षीस 3,001, दुसरं बक्षीस 2,001 आणि तिसरं बक्षीस 1,001 असा गट असणार आहे. तर मित्रांनो, हे अशी बैलगाडीचे गट होणार आहेत आणि मैदान हे पूर्णपणे शासनाच्या नियमानुसार आहे, म्हणजे 50,000 डिपॉझिट भरून. त्यामुळे प्रत्येकानं येताना कागदपत्राची पूर्तता करणं अनिवार्यच आहे. त्यामध्ये लंपी सर्टिफिकेट बैलाचं, बैलाचे फोटो, मालकाचे फोटो, गाडीवानचे फोटो, मालकाचा आधार कार्ड, तसंच गाडीवानाचा आधार कार्ड, ही सगळी अशी डॉक्युमेंट्स तिथे लागणारच आहेत. त्याशिवाय गाडी नोंद करता येणार नाही आहे, कारण 50,000 डिपॉझिट शासनाला भरलेलं असते. तर नियमवाटी काय सगळ्यांना माहीतच आहेत की कुठल्याही प्रकारची बॅटरी मेजॉरिटी काही तिथं होणार नाही. तर मागच्या वर्षीचं मैदान काही कारणास्तव कॅन्सल झालं होतं, परवानगी ऐनवेळी नाकारण्यात आली. तर ह्यावेळी पूर्णपणे परवानगी काढून मैदान हे रास्त होणार आहे. आणि त्याच्या मागच्या वर्षीच आपल्या सगळ्यांची आवडती जोडी तिथे नंबर जाते, हरण्या आणि हेलिकॉप्टरची गाडी तिथे नंबर जाते वाटंबऱ्याला. तेच हे मैदान आणि तो जो पट्टा असणार आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही ते व्हिडिओ बघू पण शकता, अजून व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर हरण्या आणि हेलिकॉप्टर एकत्र पाहिलेला. तर यायला विसरू नका मित्रांनो, 20/10/2025 रोजी बरोबर दुपारी 1-2च्या दरम्यान हे मैदान सुटायला चालू होईल. धन्यवाद.